समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
देशभरात आज दहीहंडी उत्सवाचा जल्लोष पाहायला मिळत असून मुंबईसह महाराष्ट्रामध्ये गोविंद पथकांचे उंचच उंच मनोरे पाहायला मिळत आहेत. मुंबईतील अनेक मंडळांकडून, राजकीय पक्षांच्या नेत्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून मोठमोठ्या पथकांची सलामी देण्यात येत आहे आणि नऊ ते दहा थरांमध्ये गोविंद पथकांकडून सलामी दिली जात आहे. छत्रपती गोविंदा पथकानं पुन्हा नऊ थर रचण्याचा प्रयत्न केला. छत्रपती गोविंदा पथकाकडून नऊ थर रचण्याचा प्रयत्न थोडक्यात हुकला. त्यांचा दुसरा प्रयत्न देखील अपयशी झाल्याचं पाहायला मिळालं. लाखोंची बक्षिसं असणारी मुंबईतील सर्वात मोठी दहीहंडी म्हणजे वरळीच्या जांबोरी मैदानावरील परिवर्तन दहीहंडी दोन हजार पंचवीस होय. भाजप मुंबईच्या वतीने येथे दहीहंडी उत्सव सुरू असून गोविंदा पथकांसह चाहत्यांचीही मोठी गर्दी येथे जमली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दहीहंडी सोहळ्याला उपस्थिती लावत येथे दहीहंडी फोडली आहे. त्यानंतर येथील दहीहंडी उत्सवात गोविंद पथकानं उंचच उंच थर लावून मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलंय. नामदार ॲडव्होकेट आशिष शेलार आणि भाजप मुंबई आयोजक ॲडव्होकेट संतोष पांडे यांच्याकडून वरळीत परिवर्तन इंडिया फाउंडेशनच्या माध्यमातून ही मुंबईतील सर्वात मोठी दहीहंडी उत्सव साजरा झालाय. येथील दहीहंडी उत्सवात गोविंदा पथकानं चक्क छावा सिनेमातील दृश्यच उंच मनोऱ्यावर सादर केले. यावेळी छावा सिनेमातील अंगावर शहारा आणणारा वाघाच्या जबड्यात हात घातल्याचा सीनही केला. छावा सिनेमातील छत्रपती संभाजी राजेंच्या भूमिकेत गोविंदांनी उंच मनोऱ्यावर उभे राहून सादरीकरण केले. यावेळी कवी कलश यांच्या कविता संभाजी राजेंची भेट हा सीन पाहून अनेक जण भारावून गेले. संभाजी राजे आणि छत्रपती शिवाजी महाराज भेट तसेच संभाजी राजेंच्या शौर्याचं बलिदान या दृश्यातून साकारण्यात आलंय. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही भारावल्याचं दिसून आलं. त्यांनी टाळ्या वाजवून गोविंदा पथकाला दाद दिली. राणी द्विवेदी आणि त्यांच्या टीमचे मी अभिनंदन करतो. ज्या प्रकारे गोविंदा पथकानं छावा साकारला आहे, छत्रपती संभाजी राजेंचं शौर्य मनोऱ्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलं आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी सर्वांचं कौतुक केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.